सर्व महापुरुषांना क्रांतिकारी जय भीम, जय आदिवासी, जय परिवर्तन. आज दिनांक 1 तारीख, विषय धनगर आरक्षणाच्या माध्यमातून आदिवासीच्या घोसखोरीमध्ये येण्याचा प्रयत्न करतात. आमची सर्वात पहिलं की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, परत उपमुख्यमंत्री अजित पवार, आमची कळकळीची आदिवासी पारधी समाजाच्या बांधवांची विनंती आहे की योग्य ते ठिकाणी धनगर समाजाला तुमचा वेगळा आरक्षण तुमच्या वेगळ्या कोट्यातून देण्यात यावा. आदिवासी पारधी समाज या समाजामध्ये वेगळंच काहीतरी ठिणगी मारण्याचं काम करू नका. ठिणगी मारतान तर महाराष्ट्रातले सर्व आदिवासी पारधी समाज एकत्र आल्याशिवाय राहणार नाही, रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. माझी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना विनंती आहे की आदिवासी पारधी समाज गाव खेड्यामध्ये, जंगलामध्ये चित्र, लावर, बटेर, डुक्कर हे सर्व आम्ही शिकार करून खाणारी लोक आहे. आम्ही गावामध्ये जातो तर शिळं अन्न मागून खाणारे, महिन्या महिन्याभराचे अन्न खाणारे आम्ही आदिवासी पारधी समाज आहोत. कुणाची शेळी मेली ती गावाखाली गावाच्या बाहेर टाकलेली असेल तर ती शेळी सुद्धा उचलून आम्ही खाणारी लोक आहे. रान डुक्कर आम्ही शिकार करून खाणारी लोक आहे. असं ह्या धनगर समाजाला हे सगळ्या काही मागण्या आमच्या मंजुरी असन तर आदिवासीमध्ये तुम्हाला येण्याचं तुम्हाला एवढीच हौस असन तर हे कुठेतरी तुम्ही थांबवा. आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी धनगर समाजांना काही वेगळं त्यांना कोट्यातून त्यांच्या कोट्यातून देता येत असेल त्यांनी त्यांचं स्वतःचं आरक्षण त्यांनी तिथं देण्यात यावा, आमच्यामध्ये द्यावा नाही.
अनुसूचित जमातीमधून आरक्षण देऊ नये.
अनुसूचित जमातीमधून आरक्षण देऊ नये. आज या ठिकाणी आमचे मित्र हिरलाल भोसले साहेब, खंडागळे साहेब, बाकीचे सर्व पदाधिकारी, आज आम्ही ज्योती कदम यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. हे निवेदन याच्याकरता दिलंय की आदिवासी पारधी समाजावर जो अन्याय होणार आहे त्या अन्यायाच्या विरोधात आम्ही ते निवेदन दिलेले की आमच्या समाजावर 1871 पासून आम्हाला गुन्हेगारी घोषित केलेली, स्वातंत्र्यापासून आम्हाला घोषित केलेले.
स्वातंत्र्यापासूनच आम्हाला शासकीय योजनांचा लाभ मिळालेला नाही.
आमचे गुन्हे तुम्हाला मंजूर असन, धनगर समाजाच्या लोकांना आमचे गुन्हे जेवढे मंजूर तुम्हाला असन, चोरी, दरोडे, गुन्हेगारी, बलात्कारी आम्हाला आमच्या कपाळावर शिक्काच आहे.
शिक्का लागला,
तो शिक्का आम्ही कुठेतरी आत्ता
पुसण्याचा प्रयत्न करत आहोत.
पुसण्याचा प्रयत्न करत आहे. आणि आमचं आरक्षण भारताचे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आमच्या बाबासाहेबांनी आम्हाला जे आरक्षण दिलेले 7.5%, त्या आरक्षणामध्ये पण तुम्ही हे सर्व येण्याचा प्रयत्न करत आहे, तर हे कुठेतरी थांबावा. जाती जातीत भांडणं लावण्याचं काम जे चालू आहे हे कुठेतरी थांबवण्यात यावा, नाहीतर विनाकारण आम्हाला महाराष्ट्रात सर्व आदिवासी पारधी समाजाला येऊन आंदोलन करण्याचं तुम्ही आम्हाला मजबूर करावा नाही.
काम पक्षाने
आणि मजबूर करत असेल तर आम्ही आल्याशिवाय, रस्त्यावर उतरल्याशिवाय आम्ही राहणार नाही. इथंच थांबतो. जय भीम, जय परिवर्तन, जय आदिवासी.
कोरेगाव क्रांती पेपरचे मुख्य संपादक उत्तमभाऊ खंडागळे साहेब, तसे या ठिकाणी मान्यवर शरद पवार साहेब आहेत, हिरालाल भोसले साहेब आहेत व इतर पदाधिकारी आहेत. त्याचप्रमाणे उत्तम पथारी संघटनेचे पुणे शहर अध्यक्ष वैशालीताई शिंदे आहेत, शोभाताई होले आहेत, मी स्वतः जिल्हा अध्यक्ष या संघटनेचा आहे. मला एक सांगायचं की सध्या या सरकारमध्ये म्हणजे एक प्रकारची त्यांची पायाखालची वाळू सरकल्यामुळं या लोकांना माहिती आहे की आता आम्ही निवडून येणारच नाही. त्यामुळं त्यांनी काय केलंय की प्रत्येक जातीमध्ये एक प्रकारचं त्यांनी भांडण लावायची कामं केलीत. पारधी समाज, धनगर समाज, मराठा, ओबीसी, इतर काही समाज आहे यांच्यामध्ये भांडण लावायचे कामं करून आणि आपल्यामध्ये भांडणं करून हे लोक आपले आता सर्व व्यवस्थित झालेले असताना ते लोक अजिबात लक्ष देत नाही की बाबा काय चाललंय आपल्या राज्यामध्ये, हे कुठेतरी थांबलं पाहिजे. त्यासाठी हे आता जे धनगर समाजाच्या आरक्षणामधून जे काय या जंगलात राहणारे जे पासे पारधी जे आहेत यांना यांचं आरक्षण यांना वेगळं द्यावं, या धनगर समाजाच्या कोट्यातनं देऊ नये, कुठल्याही समाजाच्या कोट्यातनं देऊ नये, त्यांचं त्यांना द्यावं. कारण बऱ्याच वर्षापूर्वी म्हणजे पिढ्यानपिढ्या गेल्या असतील यामध्ये की पारधी समाज हा जगाच्या समोर जर नाव काढलं तर प्रत्येक जण म्हणायचं अरे हा दरोडेखोर आहे, चोर आहे, आज गुन्हेगार आहे, असे समजले जाते. ही एक म्हणच झालेली आहे. परंतु समाज हा तसा राहिलेला नाही. आता सुशिक्षित लोक आहेत, शहरामध्ये यायला येऊन ते आता शिक्षण घेत आहेत, परंतु त्यांना बाकीच्या समाजांना एक प्रकारची जळवणूक होत आहे की हे लोक होते तिथं पूर्वी बरे होते, आमच्यात येऊन आता हे शिकून काय अधिकारी बनतील, पुढे काय बनतील, आमचं काय व्हायचं. त्यामुळं माझं एकच सांगणं आहे महाराष्ट्र सरकारला, माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब, महाराष्ट्राचे दोन्ही मुख्यमंत्री फडणवीस साहेब आणि पवार साहेब यांना एकच सांगणे आहे की आपण लक्ष ठेवा की हे प्रकरण कुठेतरी थांबलं पाहिजे, नाहीतर आपल्यालाच ह्या प्रकरणाची फार मोठी एक जखम होणार आहे तुम्हाला. त्यासाठी आपण सर्वांनी या पासोपारधी जे जंगलात राहणारे जे लोक यांना पुढे आणण्याचा प्रयत्न करून केलाच पाहिजे आणि यांना त्यांचं आरक्षण दिलंच पाहिजे, हीच मी कळकळीची विनंती करतो. आणि लक्ष घालावे, अन्यथा हा समाजाला कमी समजू नये. हा समाज सुद्धा बाकीच्यांपेक्षा सुद्धा म्हणजे न घाबरणारा समाज आहे. हा एक दिवस तरी या मंत्रालयाला धडक दिल्याशिवाय राहणार नाही आणि आरक्षण घेतल्याशिवाय सुद्धा राहणार नाही, याची नोंद घ्या.
सर्वप्रथम सर्व महामानवांना जय भीम, जय आदिवासी. तसेच आज इथं उपस्थित उत्तम पतारेचे राष्ट्रीय अध्यक्ष उत्तम भाऊ खंडागळे, तसंच आपले पारधी समाजाचे अध्यक्ष शरद भाऊ पवार व इतर हिरालाल भोसले आणि इतर सगळे माझे बंधू. तर सर्वप्रथम आदिवासी समाज आज जो धनगर समाज आदिवासी समाजाच्या कोट्यातून जे मागतोय, आम्हाला कुणाला वाईट म्हणायचं नाही की धनगर समाजाला देऊ नये, आमची अशी इच्छा नाही, पण आदिवासी समाजाच्या कोट्यातूनच का? का आदिवासीचा मुलगा पुढे शिकावू नाही, डॉक्टर व्हावं नाही, वकील व्हावं नाही, पुढे ते शिक्षक व्हावं नाही का? त्या समाजाला कुठपर्यंत तुम्ही वंचित ठेवणार आहे? हे सगळं मला सर्वप्रथम मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदे तसंच आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना सांगायचंय का तर बाबासाहेबांनी जेव्हा सकाळी सांगितलंय शिका, संघटित आणि संघर्ष करा, मग आदिवासी समाजाने का संघर्ष करायचा नाही? इतर समाजाला आता तुम्ही ठीक आहे की कोट्यातून जे मागताय कोट्यातून तुम्ही द्या ना, पण वेगळं द्या ना त्यांना. का हे ह्या मुलांनी कवर आदिवासी कवर जंगलात भटकायचं, कवर जंगलात राहून जंगलातलं प्राणी वगैरे सगळं असे इतर त्यांचं शिक्षणाचं महत्व नाही का त्यांनी? पण इतर परत आदिवासी समाजाला जे पारधी समाजाला गुन्हे दाखल करायचं, आपण तर म्हणतो गुन्हेगारी मुक्तता, मग गुन्हेगारी मुक्तता झालीच पाहिजे ना, मग त्यासाठी मग त्या समाजाला प्राधान्य का नाही, त्यांच्या कोट्यातून का तुम्हाला द्यायचंय? आम्हाला कोणत्या धनगर समाजाची बी मुलं शिकाव. इतर बाबांनी सांगितलं, बाबासाहेब साहेबांना भरोसेदार सगळ्या समाजाला बाबासाहेबांनी समान धरलेले आहे. पण माझं एकच सांगणं आहे की आदिवासी समाज जे त्यांच्या कोट्यातून न देता जे धनगर समाजांना त्यांचं त्यांचे वेगळे द्या आणि आदिवासी समाजाला न्याय द्या. जय भीम.
जे महाराष्ट्र राज्यामध्ये सध्याला जे आरक्षणाचं थैमान माजलेलं आहे, ते म्हणजे चौकडच आरक्षण आरक्षण म्हणून ओरड चालू आहे. जे की दरेखोऱ्यामध्ये राहणारा जो आदिवासी समाज आहे, जो म्हणजे फाशी पारधी समाज आहे, ते जंगलाचा राजा आहे. आताच आमचे भोसले आपलं शरद पवार साहेबांनी आत्ताच सांगितलं की बाहेर जे टाकून दिलेलं जे काही शेळी असेल काय वगैरे वगैरे जे काही असेल ती खाणारी आमची औलाद आहे आणि असे खाऊनच आम्ही पोट भरत असतो. आणि त्याच्यामध्ये जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे सिंहाचा वाटा आरक्षणाच्या रूपाने दिलेला आहे तो देखील सिंहाचा वाटा आमचा हिरावून घेऊ नये असे आत्ताच आमचे शरद पवार साहेबांनी महाराष्ट्र शासनाला कळकळून विनंती केलेली आहे. तर या मताला मी सहमत आहे. बाबासाहेबांनी जी की तळागाळातल्या लोकांपर्यंत जी की आरक्षणाच्या रूपाने जी की अधिकार बहाल केलेला आहे, परंतु हे महाराष्ट्र सरकार जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्यासाठी प्रयत्न करत आहे. प्रत्येक जाती धर्मामध्ये भांडण लावण्याचा प्रयत्न करत आहे. ह्या तिन्ही प्रमुखांना म्हणजे अर्थात माननीय मुख्यमंत्री साहेब यांना आणि उपमुख्यमंत्री दोन्ही देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा यांना मी कोरेगाव क्रांती पेपरच्या संपादक या नात्याने त्यांना कळकळीची विनंती करतो. हा आदिवासी बांधव आहे आणि आदिवासी बांधवांना सुखा समाधानानं नांदू द्या. त्यांना जे आरक्षण दिलेलं आहे त्या आरक्षणामध्ये कोणीही कोणत्याही जातीचा समावेश करू नये असं माझ्या वतीने मी महाराष्ट्र शासनाला विनंती करीत आहे.
प्रथम महाराष्ट्राचे शिल्पकार आणि देशाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो, छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो आणि शमशेर सिंह राजे भोसले ज्यांनी ज्यांनी समाजासाठी त्याग दिला त्या सर्व महामानवांना वंदन करून माझे दोन शब्द सांगतो. माझं नाव हिरालाल रामा भोसले. मी जनसहारा वंचित आदिवासी संस्थेमार्फत समाजाचं काम करतो आणि अखिल महाराष्ट्र हिंदू फाशी पारधी संघटनेचंही मी काम करतो. मात्र जनजागृती करीत असताना, महाराष्ट्रामध्ये फिरत असताना समाजाच्या व्यथा ह्या वारंवार समोर डोळ्यासमोर पडत आहेत. समाजाला गुन्हेगारीतून बाहेर निघण्यासाठी शासनाकडून कुठल्याही प्रकारचे प्रयत्न होताना दिसत नाहीत. आज संपूर्ण महाराष्ट्रात हीच परिस्थिती आहे, परंतु जो पुढे रणनीती आज संपूर्ण राज्यात आखली जात आहे. सांगायचं विशेष म्हणजे आता जास्ती न बोलता आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयावर माननीय जिल्हाधिकारी माननीय ज्योती कदम यांना निवेदन दिलेलं आहे.
की अनुसूचित जमातीमध्ये धनगर समाजाची घुसखोरी सहन केली जाणार नाही. आणि हा जो प्रकार आहे, निवडणुकीचा स्वार्थ असेल किंवा लोकप्रतिनिधींचा स्वार्थ असेल, मतांचं राजकारण असेल किंवा कुठलंही राजकारण असेल, ते डोळ्यासमोर ठेवून आदिवासींच्या आरक्षणामध्ये हस्तक्षेप करू नये. सरकारला ही माझी कळकळीची विनंती आहे. आणि जर या धनगर समाजाचा अनुसूचित जमातीमध्ये त्यांना समावेश करायचाच असेल तर पहिल्यांदा फासे पारधी समाजात तळागाळातील समाजाचा विचार करणं फार गरजेचं आहे. सांगायचं महत्वाचं असं आहे की धनगर ही जमात नसून जात आहे, हा कोर्टाचा निर्वाळा आहे. मित्र, धनगर समाज हा महाराष्ट्रामध्ये जर पाहिलं तर तो धनदांडगा आहे, गर्भश्रीमंत आहे आणि त्याची तुलना या बेघर भिकाऱ्या फासे पारध्यांशी करता कशी? ज्यांना राहायला घरे नाहीत, ज्यांना कसायला जमीन नाही, लाईट नाही, पाणी नाही, कुठल्याही योजनेचा आजपर्यंत शासनाने निपटारा केला नाही, कागदपत्रांचा पाठपुरावा करून सुद्धा पारध्यांना पाण्याची सुद्धा सोय केली जात नाही साहेब. बऱ्याच ठिकाणी मी बघतो गायरान आहेत, त्या गायरानामध्ये त्यांची पिळवणूक केली जाते, चारी बाजूने रस्ते बंद केले जातात आणि त्या चारी बाजूने अतिक्रमण केलं जातं. हेच राजकारण संपूर्ण महाराष्ट्रात चालू आहे. मला सांगा, आमच्या मुलांनी शिकायचं कधी? लाईट नाही, पाणी नाही, शिक्षण घ्यायचं कसं? आता तर शिक्षणाचंही खाजगीकरणाचा वेळ हे पुढे आलेला आहे. अशी जर वेळ राहिली आणि सगळ्यांचं खाजगीकरण झालं तर आदिवासी आणि फासे पारधी समाज हा मुळासकट नष्ट होण्याची भीती आहे. म्हणून मी विनंती करतो मुख्यमंत्री शिंदे साहेबांना, उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांना, उपमुख्यमंत्री अजितदादांना विनंती करतो की चुकूनही असा विषय पुढे आणू नका की अनुसूचित जमातीमध्ये धनगर समाजाची घुसखोरी केली जाणार आहे. हे जर झालं तर भविष्यात आम्हाला रस्त्यावर उतरावे लागेल आणि रक्तपात झाला तरी आम्ही मागे सरणार नाही. आमच्या आंदोलनाची दखल घ्यावी आणि समाजाचा विचार करावा ही माझी विनंती आहे. धन्यवाद.
ज्या वेळेला बाबासाहेबांनी घटना लिहिली, भारतीय संविधान, त्या घटनेमध्ये या तमाम देशामधले पिछडे, आदिवासी, मागासवर्गीय सर्व लोकांना आरक्षण दिलेलं होतं. नोकरीमध्ये आरक्षण असेल, शिक्षण फ्री दिलं होतं, ज्याला घर नाही त्याला घर सरकारनं दिलं पाहिजे, ज्याला अन्न खायला मिळत ते सरकारनं दिलं पाहिजे, ज्याला दवाखाना जे मिळत नाही औषध गोळ्या सुद्धा सरकारनं दिलं पाहिजे. एवढं असून सुद्धा आज बी तुम्हाला मागण्याची वेळ का आली?
सर, सांगायचा मुद्दा असा आहे, हा गहन प्रश्न विचारलेला आहे तुम्ही.
प्रत्येक विभागातला हा प्रश्न आहे. सांगायचा मूळ मुद्दा अन्न वस्त्र निवारा. फासे पारधी समाज हा स्वातंत्र्य काळापासून अन्न वस्त्र निवारा या तिन्ही मूलभूत गरजांपासून आजही वंचित आहे. त्यांच्या मुलांना शिक्षण मिळत नाही. आज शिरूर सारख्या शहरामध्ये गेलो तर फक्त शहरामध्ये 100 ते 200 मुलं भीक मागून रस्त्यावरती खात जगत आहेत. त्यांचे आईबाप कुठे गेले विचारलं तर ते म्हणतात अजमेरला गेले भीक मागायला, काश्मीरला गेले भीक मागायला, मुंबईला गेले. अरे कुठे गेले? सिग्नल वरती भीक मागून पोट भरणे म्हणजे उपजीविका ते चालवित आहेत. शिक्षणाचा खर्चही ते उचलू शकत नाही.
मग तुम्हाला तर बाबासाहेबांनी घटनेच्या माध्यमातून अधिकार दिले तरी तुम्ही भीक का मागता?
भीक मागण्याचं कारण साहेब हे परंपरा चालत आलेलं आहे, मी तसं म्हणू शकत नाही. सुधारणा तर झाली पाहिजे, परंतु आम्हाला शिक्षणाचा अभाव असल्यामुळं प्रत्येक माणूस हा तोच रस्ता धरतो.
पैसा नसल्यामुळे
पैसा नसल्यामुळे नाही असतो ते भीक मागू. आणि जास्ती गोष्ट राहिली गोष्ट योजना, शासनाच्या कोणत्याही योजना असल्या तरी गाव पातळीवरती राजकारण करून त्या लाभार्थ्याला त्या योजना देत नाहीत. त्यांना हजारो हजारो पाठपुरावा मी केलेले आहेत, शिरूरला केलेले आहेत, पुण्याला केलेले आहेत, मुंबईला केलेले आहेत. परंतु सांगायचा मुद्दा असा असतो की कुठली योजना आली की त्या योजनेला लाभार्थी कोणी नाही असं ग्रामपंचायतीपासून तर तालुका पातळी जिल्हा परिषदेपर्यंत असा पाठपुरावा होतो आणि मग त्या योजनेचा निधी दुसरीकडे वळवला जातो. त्या योजनेला लाभार्थी कोणी नाही असं कळल्यानंतर तो निधी दुसरीकडे वळवून त्याचा लाभ हा इतर योजनेवरती टाकून, म्हणजे भ्रष्टाचाराच्याच गमती त्या सगळ्या, भ्रष्टाचारच केला जातो एक प्रकारे, परंतु आम्हाला लाभार्थी दाखवलं जात नाही.
भारतामध्ये सगळे जाती आज आरक्षण मागतात, परंतु इथलं सरकार या संविधानाची अंमलबजावणी करत नाही. हे तुम्हाला नोकरीचं खाजगीकरण केलं झालं, शिक्षणाचं खाजगीकरण केलं झालं, तुम्हाला काहीच मिळत नाही. तुम्ही आरक्षण मागता कशासाठी?
अहो साहेब, आमची बी मुलं आहेत, आमचंच वय आज जवळजवळ 40, 48, 50 वर्षाचं आहे. आम्हाला जर न्याय मिळालाच नाही आणि दोन दोन शब्द आम्हाला वाचता येतात, लिहिता येतात, आम्हाला हक्क कळतोय, न्याय कळतोय, मग त्याच्या विरोधात आवाज उठत असताना आज आमचं वय 50 वर्षापर्यंत आलेलं आहे. परंतु जे आमचे भविष्य आहे मुलं, त्यांना जर शिक्षण मिळणार नाही, त्यांना जर भविष्यात हे खाजगीकरणामुळे ही जी गदा येणार आहे भविष्यात, त्याला विरोध आम्ही करत आहोत. मात्र सांगायचा विषय असा आहे की आमचं भविष्य पुढे जगल की नाही हा मोठा प्रश्न आहे. कुठलाच न्याय नाही. आदिवासी फाशी पारधी समाजाला पुन्हा नदीला राहायला जा, कुरणात राहायला जा, हीच परिस्थिती येणार आहे.
याचं एकच उत्तर आहे, सर्व समाजाने एकत्र येऊन आपला माणूस निवडून दिला तर ती सत्ता आपल्या हातात येते, आपल्याला आपले प्रश्न सुटतात. समाजाचे हिरालाल भोसले आदिवासी समाजाचे अध्यक्ष आणि शरद सनस पवार आदिवासी समाजाचे अध्यक्ष यांनी अतिशय मनापासून जे समाजाविषयी जे प्रश्न आहेत ते असे तळतळीने मांडलेले आहेत. एवढंच बोलतो मी. वंचित परिवर्तन न्यूज, BK Bhalerao.